कथेचं नाव फाटक्यात पाय, लेखक आबासाहेब घावटे. नांगरटीतली ढेकळं उन्हानं चांगली इगरली होती. उरलेली बी इगरावी म्हणून धोंडीबानं मोगडा झोंपला होता. ऊन व्हायच्या आत मोगडून टाकायचं असा त्याचा विचार होता, कारण ऊन भयंकर होतं. जनावरांना आणि आपल्यालाही त्रास होऊ नये. आपल्या दावणीचे जनावरं ही आपल्या घरातली मोठी माणसंच असतात. आपणच त्यांची काळजी घ्यायला पाहिजे, अगदी घरातल्या माणसासारखी असं त्याला वाटे. चार बैली नांगरट असल्यामुळं मोठी मोठी ढेकळं उलटली होती. त्यातून चालताना बैलांना खूप त्रास होत होता. त्यात आणखीन भर म्हणजे मोगडा उभाट्या होता, त्यामुळे बैलांच्या तोंडाला फेस आला होता. मोगडा वाकडा तिकडा होत असल्यानं ताट उभा राहण्यासाठी धोंडीबाला कासरासारखा ओढून धरावा लागत होता. कासरा इसनीला असल्यामुळं नाकाला सारखी ओढ बसत होती. बैल मेटाकुटीला आली होती. मला त्रास होतो हे माणसांना सांगता येतं, पण जनावरं कशी सांगणार? रान थोडं होतं. धोंडीबानं ते उभं आडवं मोघडलं आणि मोगडा सोडला. बैलांना पाणी पाजलं. आंब्याच्या झाडाखाली सावलीला बांधलं. कुऱ्हाडीनं तोडून एक एक पेंडी ती वैरण त्यांच्या पुढे टाकली आणि आजूबाजूला थोडी माती सफाई करून त्यावर तो टेकला. शेजारी चिपीनं झाकून ठेवलेल्या गाडग्यातलं तांब्यावर पाणी हाणलं. मांडी घालून धोत्रानं घाम पुसत बसला. तेवढ्यातच त्याची बायको नंदा भाकरी घेऊन आली. बरोबर आणलेली शेळी तिनं सावली बघून बोराटीला बांधली. तिची दोन पिलं मात्र आईजवळ न थांबता इकडं तिकडं उड्या मारायला लागली. धोंडीबा बसला होता. तिथं येऊन नंदा बसली. डोक्यावरची पाठी टेकवली. चिरगुडातल्या भाकरी सोडल्या. तिथल्याच तरवटाची एक काटकी मोडून ती घेतली. तांब्यातलं कालवण हलवून ताटलीत ओतलं. एक भाकर मोडली. त्यावर शेंगदाण्याची चटणी वाढली. ती धोंडीबाच्या हातात देत म्हणाली, हा जेवा आता. का ग एवढा वेळ लागला आ? अहो तुम्ही आलता सकाळ सकाळ निघून, पण घरी पाणी नव्हतं. दोन चार घागरी आडावून पाणी आणलं. पीठ संपलेलं, त्यात लाईट बी नव्हती. सकू काकूकडून उसनं शेरभर पीठ आणले, तेव्हा भाकरी केले त्या. बरं असू दे, तुला बी वाढून घे की.
झालं का हो मोगडायचं? हा झालं की, आता सोडले आहे. होय व, त्यात हळद लावायची म्हणता तुम्ही? आपण खर्च कुठनं करायचा? आपल्या जवळ तर दमडी बी नाही. अगं अगं काय तर करावंच लागल. पोरगी लग्नाला आली. अहो निदान चार पैसे तरी आपल्याजवळ असायला हवं ना. होय, लेकीचं लगीन म्हटलं की लय अवघड गोष्ट असते. भली भली बेजार होत्यात. काढू सावकाराकडनं कर्ज थोडं, नाहीतर कर्ज हे शेतकऱ्याच्या नशीब कायम असतच ना, ते कसं चुकणार आहे. घेऊ कर्ज आणि लावशे दोनशे वाकरू, त्याशिवाय चार पैसे कसं मिळायचं ग? हा बघा भया, काय करायचं ते करा. मी मध्ये नाही बोलायचे, नाहीतर बळच मध्ये नाक खुपशिलं आणि टोचून रक्तबंबाळ झाला असं व्हायचं. बघा तुम्हीच. असं म्हणून नंदा उठली. शेळीच्या पुढं कडब्याचं शेंड शेंड मोडून टाकलं. सावलीला येऊन बसली. दोन्ही बाणही बैलांना वैरण टाकली. ऊन लागू नये म्हणून डोक्याला गुंडाळलेला टावेल उशाला घेतला आणि तिथंच तो आडवा झाला. आठ पंधरा दिवसांनी अजून एकदा रान उभं आडवं मोकळलं. चार आठ दिवसाच्या फरकानं दोन तीन पाळ्या घातल्या. ढेकळं चांगली बुकना झाली होती. त्याच वावरात घरच्या काही आणि रानातल्या काही अशा दहा बारा शेणखताच्या खेपा टाकल्या. ते घरच्या घरीच दोघांनी मिळून विस्कटलं. पुन्हा दोन पाळ्या घातल्या. आगूट मोहरली. रोज निळसर दिसणाऱ्या आभाळावर काळे पांढरे ढगांचे ठिपके दिसायला लागले. लहान मोठ्या वावटळी फिरायला लागल्या. अचानक ढग गडगडायला लागलं. विजा नाचायला लागल्या आणि एकाएकी पाऊस कोसळायला लागला. वादळाच्या तडाख्यानं झाडं कडाकडा मोडायला लागली. झाडं उतानी पालती व्हायला लागली. घराची छपरं उडायला लागली. पत्र भिरभिरायला लागलं. गंजी उडून पेंड्या रानोमाळ फिरायला लागल्या. निसर्गानं एकदम रौद्र रूप धारण केलं. माणसं हवालदिल झाली. अवकाळी पावसानं, वारं कावदानानं लोकांचं खूप नुकसान झालं. पण सांगायचं कुणाला? काही इलाज नव्हता. माणसं मूग गिळून गप्प बसली होती. दोन चार दिवसांनी बिघडलेलं वातावरण शांत झालं. घरावरची उडालेली पत्रे धोंडीबाने नीट बसवून घेतले. गुरांचा गोटा पाचट टाकून तो शकरून घेतला. गंजीच्या तोंडावरच्या पेंड्या उडाल्या होत्या, ती नीट करून घेतल्या. आयता चिखल होता, त्यानं गंज सारवून घेतली. रानाला धग होती, त्यामुळे रानं लगेच कोरडी पडली. वापसा झाला.
धोंडीबानं पुन्हा एकदा पाळी घालून बळी नांगरानं सरी टाकून घेतली. आखणी केली. रान मोहलं. रानाचा चढ उतार बघून तीन चार पाडगी केली. हळद लावायला रान तयार करून घेतलं. मिरगाचा पाऊस पडला. पाऊस समाधानकारक झाल्यानं शेतकरी कामाला लागले. सुतार नेटावर कुळवाचे टिपणेचे ढीग लागले. लोहाराकडे फारोळे फासा शेवटाला येऊन पडल्या. घरोघरी लिपलेल्या कणगुल्यांचं पेंड फुटले. पाखडून निसून बियाणं तयार झाली. सावडी ठरल्या. काय करायचं, कोणतं रान पेरायचं, कोणतं पायला ठेवायचं हे निश्चित झालं. वापसा झाला. शेतकऱ्यांनी टिपणी उचलल्या. शेतात बैल माणसं दिसायला लागली. बैलांना गायलेल्या गाण्याचा आवाज कानावर पडायला लागला. धोंडीबानंही आगात पेरून घेतलं. दोन चार एकर रान पायला ठेवलं. एकीकडे पेरणी तर दुसरीकडे हळदीच्या लागवडी सुरू झाल्या. धरतीच्या उदरातून निर्मळ जळ खळखळायला लागलं. विहिरीला पाणी आलं. त्यामुळे हळद लावून घ्यायची असं धोंडीबानं ठरवलं. पण अजून बियाणं घेतलं नव्हतं, कारण पैशाचा मेळ नव्हता. त्यानं पाहुण्या रावळ्यांचं उंबरठं झिजवलं. गावात अनेक लोकांकडं जाऊन आला, पण त्याला कोणी मदत केली नाही. ज्याचं पोट भरलेलं आहे त्याला सारे जेवायचं का म्हणून विचारतात, पण भुकेल्या माणसाला कधीच नाही. काही मार्ग सापडेना. शेवटी त्यानं सावकाराकडून व्याजानं पैसे घ्यायचं ठरवलं. बियासाठी वीस हजार आणि तसंच लागवड आणि इतर खर्चासाठी दहा हजार रुपये पाहिजे होतं. सावकारानं त्याची एक एकर जमीन लिहून घेतली आणि तीस हजार रुपये दिलं. धोंडीबानं बियाणं विकत घेतलं. रान तर अगोदरच तयार करून ठेवलं होतं. बैलगाडीतून ते बी तो शेतात घेऊन गेला. दोन तीन चुंगडी बी वाफ्यात पसरलं. लागवड करण्यासाठी चार पाच बाया रोजानं लावल्या. लागवड सुरू झाली. सरीच्या माथ्यावर जिथून पाणी पुरेल आणि वरून माती शिल्लक राहील अशा जागेवर बियाचं डोळं बाहेरच्या बाजूला करत बायका गड्ड डोबायला लागल्या. दोन तीन दिवसात सगळे हळद लावून झाली. तिला पाणी दिलं. वापा इगरू नयेत म्हणून अर्धा वाफा भरेल अशी सरीला बारीक तोंड पाडली. ती भिजवून घेतली. नंदानं सरीवर मुळा, काकडी, शेपू आणि मिरचीचं बी डोबलं. थोडा चुकाने पालकही लावला. कडेने एरंड आणि घेवड्याचं वेल लावलं. दोन चार पटाटीचं आणि काळ्या कोयरीचं बीबी डोबलं. घरचं माळवं असलं की आपलं भागतं आणि प्रपंचाला चार पैसा बी उभा राहतो असं तिचा विचार. आठ दहा दिवसांनी सरीतून शिखरं डोकावायला लागली. शेपूचं चुक्याचं झुपकं माथ्यावर दिसायला लागलं. पाऊस चांगला झाला होता. गवताचं हिरवं कोंब बांधावर डोकावत होतं. झाडांना टवटवी आली होती. हळूहळू सगळी हळद उगवली. वाऱ्यानं पानं फडफडायला लागली. हळदी बरोबरच गवतही उगवलं होतं. त्यामुळे खुरपणी करणं गरजेचं होतं.
धोंडीबा आता विचारात पडला. खुरपाला पैसा आणायचं कुठनं? नंदाला एकटीला खुरपणं कसं शक्य होईल? शिवाय रोजगारही वाढला होता. दुसरीकडे मुलांच्या शाळा चालू झाल्या होत्या. त्यांना वह्या, पुस्तकं, दप्तर आणायची होती, गणवेश आणायचं होतं. ती रोज मागत होती, रडत होती. नंदा त्यांची समजूत घालत होती. सकाळ संध्याकाळ दोघं विचार करत होते, पण मार्ग काही सापडत नव्हता. शेवटी एके दिवशी नंदा म्हणाली, अव मला वाटतं या माझ्या कानातली फुलं मोडा आणि आणा लेकरांना वह्या पुस्तकं आणि त्या खुरपणाला बी पैसे होत्याल. अगं सोनं पुन्हा नाही घेणं व्हायचं. एकदा मोडल्यावर आपली सगळी तारांबळ असते, माहिती ना तुला. अहो माणूस काय सोन्यानं शोभून दिसतो का व? माणसाला शोभा येते ना ते फक्त सद्गुणानं, श्रीमंतीनं नसते. नाही इलाज असतो. धोंडीबानं नंदाची झोपं फुलं मोडली, पोरांना शाळेचं साहित्य आणलं आणि उरलेल्या पैशातून खुरपण करून घेतलं. आशा निघाला. काळे कुठं ढग आकाशात फिरायला लागले. पावसाच्या धारा बरसायला लागल्या. हिरवीगार पिकं वाऱ्यावर डोलायला लागली. नद्यांना नाले खळखळायला लागले. तूर, मूग, उडीद, हुलगा, मटकी ही पिकं जोमानं वाढायला लागली. सगळे शेतकरी आनंदात होते. यावर्षी चांगलं उत्पन्न मिळणार अशी आशा वाटायला लागली होती. पाऊस चांगला झाल्यामुळं पिकांना खत घालणं, खुरपणे कोळपणे करणं ही कामं सुरूच होती. खत नाही घातलं तर चांगलं उत्पन्न मिळणार कसं? हळदीलाही खत आवश्यक होतच. शिवाय दुसरी खुरपणी करणं हेही गरजेचं होतं. धोंडीबाच्या समोर पुन्हा अडचण उभी राहिली. काय करावं बरं, तो विचारात पडला. त्यानं पुन्हा सावकाराकडून दहा हजार रुपये घेतलं, खत आणलं, दुसरं खुरपण केलं. हळद आता जोरात दिसायला लागली होती. सुका, शेपू आणि पालकाची भाजी जोरात आली. त्यामुळे भाजीचं भागायला लागलं. मिरच्याही चांगल्या आल्या. काकडीला काकडी लागली. घरखर्च भागून उरलेला भाजीपाला धोंडीबा विकायला लागला. तेवढंच तेल मीठ भागायला लागलं. पाऊस नसेल तेव्हा आठ दिवसाला हळदीला पाणी द्यावं लागतं. सगळं रान हिरवंगार झालं होतं. मोठी मोठी हिरवी पानं, पाठीशी बांधलेले कोंब वर सरकत होते. हळदीला येण सुटली होती. गड तयार होऊ लागलं होतं. बारीक कुण्या बाहेर डोकवायला लागल्या होत्या. खांदून त्याला माती लावणं हे आवश्यक होतं. ते काम बायकांना जमत नव्हतं. त्यामुळे गडी लावून हे काम करणं गरजेचं होतं. धोंडीबानं पाहुण्याकडून तीन हजार रुपये उसनं घेतलं. स्वतःही गड्याच्या बरोबर राबायला लागला. माती लावून घेतली. पाऊस आल्या वाट्यानं निघून गेला. आगाताची पिकं काढून झाली. घराघरात धान्य आलं. लोकांची दिवाळी आनंदात झाली. त्यातलं चार पैसे रब्बीच्या पेरणीसाठी शेतकऱ्यांनी खर्च केलं.
ज्वारी, गहू, हरभरा, जवस, करडई अशी पिकं पेरून घेतली. पाऊस नसल्यामुळं आता पिकांना सारखं पाणी द्यावं लागत होतं. ज्वारी, गहू, हरभरा या पिकासोबतच हळदी असल्यामुळं धोंडीबाला रोज मोटर चालू करावी लागत होती. सगळ्या मोटारी एकदम चालू होत असल्यामुळं लोड यायला लागला होता. लाईट सारखी ये जा करायला लागली होती. त्या धोंडीबाची मोटर जळाली. पिकांना पाणी कसं द्यायचं, मोठी अडचण झाली. शेवटी धोंडीबानं एक शेळी विकली आणि मोटार भरून घेतली. फेब्रुवारी महिना उचलला. हळदीला आठ दिवसाला पाणी चालू होतं. हिरव्यागार दिसणाऱ्या पानावर टाका दिसायला लागला. पानावरचा टाका वाढला की हळदीला खोडकिडा लागला असं समजायचं. हा अनुभव शेतकऱ्यांना होताच. खोडकिड्यामुळं पिकाची वाढ व्यवस्थित होत नव्हती. शेतकऱ्याचं मोठं नुकसान होत होतं. धोंडीबा काळजीत पडला, काय करावं बरं? कारण खोडकिड्यावर औषध नव्हतं, काही उपायही नव्हता. त्यामुळे खूप नुकसान होत होतं. तो सारखा हळदीच्या भोवती फेरा मारायचा. टाका वाढतच होता. त्यानं थायमीट टाकलं, औषध टाकलं, असं बरंच उपाय केलं, पण काही उपयोग झाला नाही. टाका इतका वाढला की हळूहळू आणखी पानं करपाय लागली. पाला बसायला लागला. दोघं पती पत्नींना काळजी वाटायला लागली. मार्च उचलला. सुगी संपली होती. ज्वारी घरी येऊन पडली होती. कडब्याच्या गंजी लागल्या होत्या. गहू हरभऱ्याची खळी उरकली होती. आता एक महत्वाचा उद्योग बाकी होता, तो म्हणजे हळदीचा. ऊन वाढत होतं, त्यामुळे जनावरं, माणसं नुसती हैराण होत होती. पण काम करण्याशिवाय गत्यंतर नव्हतं. हळद काढायची म्हटलं की एकट्या दुकट्याचं काम नव्हतं. त्यासाठी मजूर आवश्यक होतं. मजूर लावायचं म्हटलं की त्यासाठी पैसा हवा होता. धोंडीबाकडे तर दमडीही नव्हती. आता उद्योग कसा करायचा? तो नंदाला म्हणाला, होय का, हळद काढायला पाहिजे, पण आता पैसे कुठनं आणायचं? अहो मी बी तेच विचार करते या. रातभर डोळ्याला डोळा लागत नाही बघा. बरं हाय तेवढी चार पाच पोतडी ज्वारी इकून मग वर्षभर काय खायचं? बघ तुला काय सुचतं का? अहो मस्त विचार करते व, पण काय सुचना बघा. सारखं कर्ज तर कुठवर काढावं, ते फेडायचं कसं? हाय तेवढं पाटाभर सावकार घशात घालून बसल आणि मग पुन्हा काय करायचं? आपण असं करू, तुझ्या ती गळ्यातली माळ आणि पायातलं पंजन मोडू आणि भागू खर्च.
सोनं मोडायचं नंदाच्या जीवावर आलं होतं, पण इलाज नव्हता. धोंडीबानं बार्शीला सोनाराकडे जाऊन सोनं मोडलं आणि पैसा घेऊन आला. आपल्या बायकोचं दागिनं मोडताना त्याचं डोळं डबडबलं होतं, पण करणार काय? परिस्थिती पुढे माणसाला शरण यावंच लागतं. दुसऱ्या दिवशी लगेच धोंडीबानं दोन तीन कुदळी बघितल्या. एक कुदळ म्हणजे एक गडी आणि मागं तीन बाया. एकीनं शेंगा मोडायच्या आणि दोघीनं गड निरपायचं, असा उद्योग चालायचा. सकाळी सकाळी लवकर जाऊन धोंडीबानं पाला काढला. मागून सगळे मजूर आले. निवद नारळ करून खांद्याला सुरुवात केली. कुदळीनं एक एक गड्डा अलगद उकरून तो काढायचा. हे गड्याचं काम. मागं बायका शेंगा मोडत गड्डे म्हणजे पुढील वर्षाचं बी ते निरपत आणि सोराही गोळा करायच्या. कामाला सुरुवात झाली. गड्डे मोठे मोठे होते, पण शेंगा वाढल्या नव्हत्या. ज्या होत्या त्या खराब झालेल्या. गड्ड्यांनाही वेच पडलेली, खराब झालेले. पाता पुढे सरकत होत्या, पण माल काही चांगला दिसत नव्हता. त्यामुळे दोघंही निराश झाले. पण करणार काय? चार पाच दिवसात काढणी झाली. सर्व वेचला. तो वेचायचा झाला की दुसऱ्या दिवशी धोंडीबानं बैलगाडी जुंपली. साठीला पाठीमागं दोन्ही बाजूनं ती पोतडी लावली. त्यात हळकुंड भरली. गावाकडं हळदीच्या तळावर आणून टाकली. अवघ्या तीनच खेपा झाल्या. तीन खेपात एक कलई हे ठरलेलं गणित होतं. एक चांगला बघून फास आणला हळद शिजवायला म्हणून. तो चुलवानाच्या जवळ टाकला. तिथं नंबर असत. दोन तीन दिवसांनी धोंडीबाचा नंबर आला. हळद शिजवायचं काम हे पाच सहा गडी मिळून करत होतं. त्यांच्यापैकी एक जाळव्या असायचा, म्हणजे तो चुलवानाला जाळ घालत असायचा. भर उन्हात जाळासमोर उभं राहणं हे खूप कठीण होतं, पण अशी अवघड कामही करावी लागायची. एका कलईला पंचवीस ते तीस घागरी पाणी लागत. एक जाळव्या उरलेलं पाणी आणणं, हळद कढईत भरणं आणि कढईतून काढून ती वाळायला टाकणं असं काम करत. गड्याने कलई भरली, त्यावर पोतडी झाकून ती चिखलानं लिपली, वापा बाहेर येऊ नयेत म्हणून. जाळव्यानं जाळ घातला. तास दीड तासानं पोतड्यातून वाफा निघायला लागल्या. वाफा शेंड्यापर्यंत गेल्या की कलई आली आणि सगळी हळद शिजली हे निश्चित होत असायचं. मग दोघांनी दोन्ही बाजूंनी दातळानं झाकलेली ती पोतडी ओढली. सगळ्या वाफा निघत होत्या. खूप ओळत होतं. एकानं पायाला मांडीपर्यंत पोती दोरीनं बांधली. कलई ओढायला उभा राहिला. गरम गरम हळद तो मागे कलईच्या बाहेर ओढायला लागला. दोन्ही बाजूनी दोघं त्याच्याकडे हळकुंडी ढकलत होती.
कलईतून काढून झाल्यावर गड्यानी जागा सफाई करून त्यावर ओळीनं सऱ्या घातल्या. दुसऱ्या दिवशी धोंडीबानं आणि नंदानं त्या सऱ्या मोडल्या. हळद सफाई केली. त्यात आलेलं गट एका पाटीत वेगळं केलं. नंदानं ते गड कापून वेगळं वाळू घातलं. रोज दोन तीन वेळा हळदीला हात द्यावा लागायचा, म्हणजे खालीवर करावी लागायची. नंदा रोज दिवसभर हा उद्योगच करत बसायची. धोंडीबा शेताकडे जाऊन जनावरं बघायचा. संध्याकाळी हळदीकडे झोपायला यायचा. तीन चार दिवसांनी हळद उपणावी लागते, त्यासाठी वावडी आणली. जमीन खराट्यानं साफ केली. तो वावडीवर उभा राहिला. नंदानं पाट्या भरून दिल्या. धोंडीबानं वाऱ्याची दिशा बघून ती उफणली. त्यातला केर बाजूला काढला, पुन्हा पसरून टाकली. नंदानं हात देत देत त्यातल्या गब्बू म्हणजे न शिजलेल्या हळकुंड काढली, बाजूला वाळू घातली. आठ नऊ दिवस झालं, हळद चांगली वाळली. दोघांनी हात देत देत ती चांगली खाली चोळली. चोळली की तिला चमक येते. पुन्हा ती उफणली, पोत्यात भरली. लेंड्या वेगळ्या काढल्या. चांगली हळद पोत्यात भरली. अवघी दोन तीन पोतीच भरली. जिथं पंधरा वीस पोती व्हायची तिथं अवघी तीन पोती भरली. खोडकिड्यानं खूप मार बसला होता. उत्पन्न घटलं होतं. हळदीला सांगलीला चांगला भाव येतो, त्यामुळे शेतकरी एकत्र येऊन हळद सांगलीला पाठवत. धोंडीबानंही तिकडे जाण्याचा निर्णय घेतला. गावातल्या शेतकऱ्यासोबत तो सांगलीला गेला आणि नेमकं त्याच कालावधीत एकदम आवक वाढली, भाव कमी झाला. सहा सात हजार रुपये भावानं विकली जाणारी हळद अवघी तीन हजार रुपये भावानं विकली. धोंडीबा खूप निराश झाला. आता करायचं काय? कर्जाचा डोंगर कसा पार करायचा? दूरवर पसरलेल्या अंधारातून मार्ग कसा काढायचा? तो विचार करायला लागला. दुपारी माफच आली. खर्च जाऊन अवघं सात हजार चारशे रुपये हातात आलं. खूप भूक लागली होती. सकाळपासून नुसता चहा सुद्धा घेतला नव्हता. तो तसाच बस स्टँडवर आला. तिथल्या नळावर पाणी गठा गठा पिला आणि बसमध्ये जाऊन बसला. ढगाने भरलेल्या काळ्या कुट्ट आकाशात चक्री वादळ घोंगवावं तसं डोक्यात विचार घोळत होतं. आता बायकोला काय सांगायचं? लोकांचं देणं कसं फेडायचं? लिहून दिलेल्या जमिनीचं काय? अशा अनेक प्रश्नांचं चक्र मनाच्या गाभाऱ्यात सतत फिरत होतं. गाव कधी आलं तेही त्याच्या लक्षात आलं नाही. प्रवासानं तो खूप थकला होता. दिवसभर कष्ट करून थकलेल्या जीवांना कुशीत घेऊन रात्र डोळे झाकू लागली होती. दुःखाचं गाठोडं डोक्यावर घेऊन जड पावलानं तो घरी आला. जेवण करून मुलं झोपली होती. नंदा उपाशीच होती. आपल्या नवऱ्याची ती वाट बघत होती. धोंडीबानं हातपाय धुतलं. घरात येऊन तो भिंतीला टेकून बसला. नंदाला पाहून त्याचं दुःख आणखीनच उफावून आलं. घे, हे घे हळदीचं पैसा, घे घे असं म्हणून त्यानं ती चिठ्ठी आणि ते पैसा नंदा पुढं टाकलं आणि मोठ्यानं रडायच लागला. हे नंदा, खोडकिड्यानं आपला घात केला ग, खोडकिड्यानं आपला घात केला, खूप नुकसान झालं. आता आता सावकाराचं पैसे कसं द्यायचं, पुरीचं लगीन कसं करायचं, असं म्हणत तो रडत होता. नंदालाही नवऱ्याकडे पाहून स्वतःला आवरता आलं नाही. तिच्याही मनाचा बांध फुटला. त्यांच्या रडण्याचा आवाज ऐकून मुलं दचकून जागी झाली. त्यांना काही कळेना. आई बाबांना रडताना पाहून ती रडायला लागली. मुलांना जवळ घेऊन दोघंही कितीतरी वेळ रडत बसली होती. फाटलेल्या संसाराला कसं सावरायचं याचाच विचार करत याचाच विचार करत धोंडीबानं अडचणीतून बाहेर पडायचा खूप प्रयत्न केला, पण त्याला यश आलं नाही. परिस्थितीच्या चक्रव्यूहातून बाहेर पडण्याऐवजी तो अधिकच त्यात गुंतत गेला. त्याचा फाटक्यात पाय पडत गेला, फाटक्यात पाय पडत गेला, फाटक्यात पाय पडत गेला.